नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. चटपटीत चवीची खमंग कुरकुरीत शेव अगदी दिवाळीच कशाला, अधूनमधून खायलासुद्धा हवीच की. ही अशी कुरकुरीत खमंग तेलकट नसणारी, हाताने चुरली तरी हाताला तेल न लागणारी, दिवाळीची वाट न बघता अधेमध्ये केली तरी हवीच आहे. आज आपण अगदी झटपट होणारी कुरकुरीत आणि खमंग शेव कशी बनवायची याचीच रेसिपी पाहणार आहोत. ही शेव इतकी कुरकुरीत होते की यामध्ये सोडा किंवा पापडखार याचा अजिबातही वापर केलेला नाही. येथे घेतली आहे 1 कप फुटाण्याची डाळ. ही डाळ आता मिक्सरमधनं अगदी बारीक करून घ्यायची आहे. मिक्सरमधनं काढल्यानंतर याचे अगदी असे बारीक पीठ तयार झाले आहे. हे पीठ आता आपण चाळून घेऊ. या चाळणीमध्ये हे पीठ चाळून घ्यायचे आहे. चाळल्यानंतर उरलेला भाग बाजूला ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला घ्यायचे आहे 3 कप तांदळाचे पीठ. हे पीठही या चाळणीमधून चाळून घ्यायचे आहे. हे 1 कप पीठ, हा दुसरा कप तांदळाचे पीठ आणि हे तिसरा कप तांदळाचे पीठ येथे घेतले आहे. आता हे सगळे पीठ चाळून घ्यायचे आहे. यामध्ये आता घालायचे आहे 1 चमचा ओव्याची पूड. यानंतर घालायचे आहे 1 चमचा जिरे पूड. आता घालायचे आहे 1 टेबलस्पून लाल तिखट. हे घालायचे आहे चवीपुरते मीठ, पाव चमचा हळद. आता हे कोरडे पदार्थ एकदा चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. ओवा आणि जिऱ्याचा स्वाद या शेवेला इतका छान येतो की ही शेव खातच राहावी असे वाटते. यामध्ये आता घालायचे आहे 1 वाटी गरम पाणी. गरम पाणी घातल्यानंतर हे आता चमच्याने चांगले हलवून घेऊ. गरम पाणी घातल्यामुळे हे पीठ अगदी हलके होते आणि शेवही त्यामुळे हलकी होते. आता हे हाताने चांगले मळून घ्यायचे आहे आणि याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यामुळे गरम पाण्याची वाफ सर्व पिठाला सगळ्या बाजूने लागली जाणार आहे. 2 मिनिट झाले आहेत आणि गरजेनुसार यामध्ये पाणी घालू आणि हे सैलसर असे मळून घेऊ. सैलसर पीठ मळून घेतल्यामुळे सोऱ्यामधनं ते सरसर बाहेर येते आणि शेवही एकसारखी तयार होते. येथे आता शेवेचे पीठ तयार झाले आहे. येथे आता सोऱ्या घेतला आहे आणि शेव काढण्यासाठी सगळ्यात छोटी येथे प्लेट घेतली आहे. सोऱ्याला आता आतल्या बाजूने तेल लावून घ्यायचे आहे, म्हणजे शेवेचे पीठ सोऱ्याला आतल्या बाजूने चिकटून बसणार नाही.
आता हे जे पीठ आहे हे या सोऱ्यामध्ये अगदी घट्ट भरून घ्यायचे आहे, कुठेही पोकळी राहता कामा नये. जर का पोकळी राहिली तर शेव तुटू शकते, म्हणून कुठेही पोकळी राहू द्यायची नाहीये. आता आपल्याला शेव तयार करून घ्यायची आहे. आता एकीकडे तेल चांगले गरम करून घेतले आहे. तेल गरम चांगले करून घेतले की मग शेवही अगदी छान निघते. शेव पाडून झाल्यानंतर गॅस मध्यम करायचा आहे आणि मध्यम गॅसवर शेव चांगली तळून घ्यायची आहे. बुडबुडे कमी झाले की मग शेव उलटवून घ्यायची आहे. आता यातले बुडबुडे कमी झाले आहेत, शेव आपण उलटवून घेऊया. मध्यम आचेवर तळल्यामुळे शेवेचा रंगही छान आला आहे आणि शेव अगदी कुरकुरीतही झाली आहे. ही शेव निथळून घेऊ आणि मग ती काढून घेऊ. अशा पद्धतीने सर्व शेव तयार करून झाली आहे. शेव आतपर्यंत तळली गेल्यामुळे ती अगदी कुरकुरीत आणि खमंग अशी झाली आहे. त्याला कलरही अगदी छान आला आहे. तुम्ही पाहू शकता, ही शेव मी कुस्करली तरी त्याचा कुरकुरीतपणा अगदी जाणवत आहे. ही शेव बनवण्यासाठी अगदी 10 ते 15 मिनिटसुद्धा पुरेसे आहेत. तुम्हीही ही शेव एकदा नक्की करून पहा. मधल्या वेळेसाठी थोडंसं काही झणझणीत, कुरकुरीत आणि चटपटीत हवं असेल तर शेव हा चांगला पर्याय आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.